त्याचे आवरून आदित्य सारिकाच्या घरी जायला निघतो. काही वेळाने तिथे पोहोचतो. सारिका आणि केतन पण त्याच्या मदतीला तयार असतात, कारण त्यांना पण वाटत होते की इशिका पण तिच्या फॅमिलीसोबत हॅपी राहावी. अंश आणि इराला पण त्यांच्या पप्पांचे प्रेम भेटावे. नेहमीप्रमाणे आज पण इशिका लवकरच उठली होती. रोजच्या सवयीप्रमाणे ती सकाळी उठून झाडांना पाणी देत होती आणि आदित्य तिला खूप प्रेमाने पाहत होता. बायको, तुझी ही सवय अजून तुझ्या लक्षात आहे म्हणायची. कारण इशिकाला झाडे किती आवडायची हे माहिती होते त्याला. ती तिच्या धुंदीत झाडांना पाणी देत होती आणि आदित्य भान हरपून तिच्याकडे पाहत होता. इशिका वळून दुसऱ्या झाडांना पाणी देणार तोच तिचे लक्ष आदित्यकडे जाते आणि ती शॉक होते. डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत असते. तो मात्र स्माईल करत तिच्याकडे पाहत असतो. पण ती भानावर येते आणि त्याच्याकडे रागाने पाहत मनातल्या मनात विचार करत असते, हा इथे काय करतोय म्हणून. तोच सारिका बाहेर येते आणि तिला आदित्य दिसतो. ती आदित्यशी बोलणार तोच इशिका सारिकाला आवाज देते. सारिका इशिका जवळ येते. काय झाले इशिका? इशिका आदित्यकडे रागाने पाहत सारिकाला विचारत असते, हे काल मॉलमध्ये भेटले होते तेच आहे ना? सारिका गालातल्या गालात हसते, पण इशिकाला कळू न देता चेहऱ्यावर गंभीर भाव आणत, हो अगं तेच आहे. इशिका समोर अशी वागत होती सारिका की तिला काही माहितीच नाहीये म्हणून. पण ते इथे काय करताय? अगं तेच तर विचारायला जाणार होते ना त्यांच्याकडे, पण तू मला इथे बोलावले. थांब मी विचारते त्यांना. सारिका आदित्यजवळ जाणार तोच केतन आदित्यजवळ जातो आणि त्याला सेकहँड करतो आणि ते दोघं बोलत असतात. आता सारिका आणि इशिका एकमेकांकडे गोंधळून पाहतात. तू थांब इथे, मी विचारून येते. सारिका त्या दोघांजवळ जाते. इशिकाला दिसणार नाही या पद्धतीने आदित्यला स्माईल करते. आदित्य पण तिला स्माईल करतो. ती केतनसोबत बोलायचे नाटक करत असते आणि इशिकाजवळ येते. इशिका, अगं ते केतनचे सर आहेत ना, त्यांचे फ्रेंड आहे ते. त्यांना केतनकडे काहीतरी महत्त्वाचे काम आहे म्हणून ते इथे केतनला भेटायला आले आहे बघ. आणि त्यांचे या शहरात कोणीच नसल्यामुळे ते आपल्या इथे गेस्ट हाऊसमध्ये थांबणार आहे बघ. सारिकाने आधीच सगळं प्लॅन केला असल्यामुळे इशिकाला काय सांगायचे हे तिला चांगलेच माहिती होते. सारिकाचे बोलणे ऐकून इशिका जोराने काय म्हणून ओरडते. अगं रिलॅक्स, तुला ओरडायला काय झाले, शांत हो. अगं असे कसे, जिजूंसोबत काम असू शकते ना त्यांचे. अगं असू शकतात ना, तुझ्या जिजूंना फ्रेंड्स आहेत पण अगं ते जिजूचे नाही, त्यांच्या सरांचे मित्र आहे आणि सरांचे मित्र म्हटल्यावर जिजूंना त्यांच्याकडे चांगलेच लक्ष द्यावे लागेल. अगं मला पण कालच केतनने घरी आल्यावर सांगितले बघ की आपल्या इथे गेस्ट येणार आहे म्हणून. मला काय माहिती हे तेच गेस्ट राहतील म्हणून. इशिकाच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर सारिकाजवळ असल्यामुळे आता इशिकाला पण वाटत होते की खरंच ते जिजूचे फ्रेंड्स असतील म्हणून. ती असा विचार तर करत असते पण तिला आठवते, काल तर ते म्हणत होते की मी त्यांची बायको आहे आणि आज ते जिजूंचे फ्रेंड्स म्हणून इथे आले. समोर काय सुरू आहे काहीच कळत नाहीये. ते इथे आले ते ठीक आहे, पण माझी इरा आणि माझे अंश त्यांच्याजवळ जायला नको.
तिला इरा आणि अंशसाठी काळजी वाटत असते. तिला विचारात बघून सारिका तिचा हात हातात घेत, इशिका तू अजिबात काळजी करू नकोस. मी आणि केतन आहे ना. काल ते म्हणत होते की तू त्यांची बायको तर आहे, कदाचित तू असशील पण त्यांची बायको, कारण तुझ्याबद्दलची काळजी पाहिली मी काल त्यांच्या डोळ्यात. आणि तू पण आठवण्याचा प्रयत्न कर ना थोडा. जर तू खरंच त्यांची बायको असशील तर ते किती चांगले आहे ना. म्हणजे आपल्या इरा आणि अंशला त्यांच्या पप्पाचे प्रेम नक्कीच मिळेल. तुला नाही वाटत का की इरा आणि अंशला त्यांच्या पप्पांचे प्रेम मिळावे म्हणून, तुमची पण एक फॅमिली असावी म्हणून? जोपर्यंत तुला आठवत नाही तोपर्यंत आम्ही तुला मदत करणार, पण प्लीज तू त्यांच्याबद्दल कुठलाही गैरसमज करून घेऊ नकोस. तसे खूप चांगले आहेत ते स्वभावाने, असे केतन सांगत होते. सारिका सारवासारव करत इशिकाला समजावत असते. आता मात्र सारिकाचे बोलणे ऐकून इशिका शॉक लागल्यासारखी तिच्याकडे पाहत होती. कारण तिने आधी असे सांगितले ते जिजूंच्या सरांचे मित्र आहे आणि आता सारिका इशिकाच्या फॅमिलीबद्दल बोलतेय. दीदी तू काही लपवत तर नाहीये ना? दीदी तुझ्या बोलण्यावरून तरी असे वाटत आहे की तू त्यांची मदत करण्यासाठी माझ्यापासून काहीतरी लपवते आहे. सारिकाला समजले होते इशिकापासून असे काहीही लपवायला नको, कारण इशिकाच्या लक्षात आले होते. सारिका तिला समजावत, इशिका ते जर म्हणताय की तू त्यांची बायको आहे तर एकदा विश्वास ठेवायला काय हरकत आहे ना? आणि ते खरं बोलत असतील तर आपल्या इरा आणि अंशसाठी पण चांगलेच असेल बघ. म्हणजे त्यांना पप्पांचे प्रेमसुद्धा मिळेल. ते दोघं लहान होते तर त्यांना काही कळत नव्हते, पण त्यांना आता कळते. आणि त्यांनी त्यांच्या पप्पांबद्दल तुला बऱ्याच वेळेला विचारले आहे. म्हणून तू तुझ्यासाठी नाही पण पिल्लांसाठी एक संधी आदित्यला द्यावी असे मला मनापासून वाटते. सारिकाचे बोलणे इशिका शांतपणे ऐकत होती. तिला पण मनातून वाटत होते की ते जे काही बोलताय ते खरं बोलताय म्हणून. इशिका सारिकाचा हात पकडत, मी त्यांना एक संधी द्यायला तयार आहे, पण विश्वास कसा ठेवायचा त्यांच्यावर? सारिका तिच्या खांद्यावर हात ठेवत, त्याची तू अजिबात काळजी करू नकोस. ते खरं बोलताय की तू त्यांची बायको आहे म्हणून, कारण मी तुमच्या लग्नाचे फोटो पाहिले आणि लग्नाचे नाही तर खूप सारे फोटो मी पाहिलेत. आधी मला पण विश्वास नव्हता, पण फोटो पाहिल्यानंतर मी पण विश्वास ठेवला त्यांच्यावर. ते ठीक आहे तू फोटो पाहून विश्वास ठेवला, पण मी त्यांच्यावर एवढ्या लवकर विश्वास ठेवणार नाही. मी फक्त त्यांना एक संधी देईल. तुला आणि जिजूला पण त्यांच्यावर विश्वास असेल तर मी फक्त संधी देईल, विश्वासाचं नंतर पाहूया. सारिका स्माईल करत, हो हो माय लिटल सिस्टर, तुझा जो निर्णय असेल आम्हाला मान्य असेल. आम्ही दोघं आहोतच तुझ्यासोबत. तोच सारिकाचा फोन वाजतो. ती फोन घेते. तिला अर्जंट हॉस्पिटलला बोलावले असते. ती फोन ठेवत इशिकाकडे पाहत, मला हॉस्पिटलला जावं लागेल. तू आज आदित्यसाठी पण नाश्ता जेवण बनवशील का? तशी इशिका गोंधळून सारिकाकडे पाहत, मी का करू त्यांच्यासाठी नाश्ता आणि जेवण? अगं असं काय करतेस? इरा आणि अंशचे पप्पा आहेत ना ते, आणि तू त्यांची बायको आहेस ना?
मग त्यांच्यासाठी खायला बनवले तर काय हरकत आहे ना? आता ते माझ्या लिटल सिस्टरचे हजबंड आहे तर त्यांची काळजी घेणे काम आहे ना आमचे. तर तू आज पूर्ण दिवसात त्यांना काय हवं नको ते पाहणार आहेस. इशिका रागाने सारिकाकडे पाहत, मी नाही करणार त्यांच्यासाठी काही. अगं असं काय करतेस, गेस्ट आहे आपले ते. आणि तू त्यांना नवरा म्हणत नसशील तरी केतनच्या सरांचे फ्रेंड आहे ते, मग त्यांची खातिरदारी नको का करायला? बघ तुझ्या जिजूंसाठी एवढंसुद्धा करणार नाहीस का? इशिका बारीक डोळे करून सारिकाकडे पाहत, पुरे झाला मस्का लावून, मी बघते त्यांना काय हवं नको ते. तू आणि जिजू जा तुमचे काम करायला. सारिका हसत इशिकाला मिठी मारत, खूप गुड आहे माझी लिटल सिस्टर. चल बाय, मला हॉस्पिटलला जायचे आहे. केतन सोडणार आहे मला. आम्ही निघतो. आणि सारिका तिची बॅग घेऊन केतनजवळ येते. केतन आणि आदित्य बोलत असतात. सारिका त्यांच्याजवळ येत, केतन चला मला उशीर होत आहे. प्लीज तू मला सोडतोस का हॉस्पिटलला? हो हो चल. सारिका आदित्यकडे पाहत, मिस्टर आदित्य तुम्ही तुमची बायको आणि मुलं पूर्ण दिवसात काय धिंगाणा घालायचा तो घालू शकतात, पण इशिकासोबत हळुवारपणे बोलाल, नाहीतर उगाच ती विचार करायला लागेल आणि तिलाच त्रास होईल बघा. डॉक्टर सारिका त्याची तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी आहे ना, मुलांना आणि माझ्या बायकोला सांभाळेल. तुम्ही निश्चिंत राहा. बरं चला आम्ही येतो. आणि ते दोघं आदित्यला बाय करून निघून गेले. ते जाताच इशिका किचनमध्ये आली आणि तिने आदित्य आणि तिच्यासाठी मस्त आल्याचा कडक चहा ठेवला. आदित्य सोफ्यावर बसून मोबाईल पाहत होता. तोच त्याच्यासमोर त्याला इशिका दिसली आणि त्याने वर तिच्याकडे पाहिले आणि एक गोड स्माईल दिली. ती त्याच्याकडे तर पाहत होती पण अजिबात त्याला स्माईल देत नव्हती. आज तीन वर्षानंतर तो तिच्या हातचा आल्याचा चहा पिणार होता. ती काही न बोलता निघून गेली. आदित्य चहा पीत मनात विचार करत, बापरे माझी बायको अजून पण समजून घ्यायला तयार नाहीये. काही हरकत नाही, कितीही वेळ लागला ना तरी मी तुला आठवण करून देत राहील की तू माझी बायको आहे म्हणून. आणि तो स्माईल करत चहा पित होता. इकडे इशिका त्याच्यासाठी नाश्ता बनवत होती आणि इकडे आदित्य तीन वर्षानंतर तिच्या हातच्या चहाचा आस्वाद घेत होता. तोच इरा उठून खाली आली आणि तिच्या आईला आवाज देत होती, आई कुठे आहेस तू? इरा मी किचनमध्ये आहे, इशिका तिला सांगते. इरा किचनमध्ये येते आणि अंशचे नाव सांगत असते. इशिका त्रासिक भावाने इराकडे पाहत, काय केले माझ्या प्रिन्सेसला अंशने? आई त्याने बघ ना माझे बुक कलर केले. त्याचे सोडून माझे बुकमधील सगळ्या चित्रांना त्याने कलर दिला बघ. इशिका तिला शांत करत, दादाच आहे ना तुझा, मग दादाने केलं तर काय झाले, तू त्याच्या बुकमध्ये कलर करशील. नाही आई, दादा प्रत्येक वेळेला असंच करतो आणि तू नेहमी त्याची बाजू घेत असते. इरा इशिकावर ओरडून बोलत असते. इरा मोठ्यांशी असे ओरडून बोलायचे नसते, किती वेळा सांगितले तुला? आई मग तू दादाला काहीच बोलत नाही, मलाच बोलत असते. इशिका इराला उचलून घेते आणि ओट्यावर बसवते. तिचा चेहरा ओंजळीत घेत, इरा तू गुड गर्ल आहेस की नाही? आणि तू तर सगळ्यांना शेअर पण करत असते, मग दादाने कलर केले तर असे चिडायचे नाही. तू दादाच्या बुकमध्ये कलर करशील? मी सांगेल दादाला, काहीही बोलणार नाही बघ तुला. इशिका इराला समजावत असते पण इरा ऐकूनच घेत नाही. तोच केतन सारिकाला सोडून घरी येतो.
तो आत येताच त्याला इराचा ओरडण्याचा आवाज येतो. तसा तो किचनमध्ये जातो. आदित्यला जॉनचा कॉल आला होता म्हणून तो बाहेर गॅलरीमध्ये जाऊन बोलत असतो. इरा माझ्यासोबत चल बाहेर, आईला नाश्ता करू दे. आणि केतन इराला घेऊन बाहेर येतो. तोच आदित्य पण त्याचा कॉल संपवून आत येत असतो. केतन इराला दाखवतो, बघ तुझे अंकल आले आहेत तुला भेटायला. इरा समोर पाहते आणि आदित्यला बघून तिला खूपच आनंद होतो. ती खाली उतरून आदित्यजवळ जात, अंकल तुम्ही इथे काय करताय? आदित्य तिला उचलून घेत, माझ्या या प्रिन्सेसला भेटायला आलोय आणि मी तुझ्यासाठी बघ गिफ्ट पण आणले आहे. इरा हसत, अंकल खरंच गिफ्ट आणले आहे तुम्ही माझ्यासाठी? काल आदित्यला माहिती पडताच त्याने त्याच्या दोन्ही ट्विन्ससाठी गिफ्ट ऑर्डर केले होते. ते बघ पिंक कलरचा बॉक्स आहे ना तो तुझा आणि ब्ल्यू कलरचा बॉक्स अंशचा. आदित्य ते दोन बॉक्स दाखवत इराला सांगत असतो. वाव अंकल thank you. त्या बॉक्सकडे पाहत इरा म्हणते. आणि हे काय प्रिन्सेस, तू अंघोळ केली नाही अजून? अंकल मी आत्ताच उठले ना, मग अंघोळ ब्रश नाही केला मी अजून. आदित्य तिचे विस्कटलेले केस नीट करत तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. मग तू आईकडे दादाचे नाव का सांगत होतीस? अंकल रात्री मी लवकर झोपून गेले होते, पण अंश दादा जागी होता आणि दादाने माझ्या बुकमधील सगळ्या चित्रांना कलर केले, म्हणून मी दादाचे नाव आईला सांगत होती. आदित्य हसत तिचे बोलणे ऐकत होता, कारण ती खूपच क्यूट एक्सप्रेशन करून त्याला सांगत होती. तिला बघून त्याला इशिकाची आठवण आली. कधी कधी ती पण अशी क्यूट एक्सप्रेशन करून आदित्यसोबत बोलायची. तो मनातल्या मनात बोलत, अगदी आईसारखीच आहे. पण आदित्यला समजले होते की इरा खूप मस्तीखोर आहे म्हणून. तिचे अंशने नाव नाही घेतले तरी ती अंशचे नाव सांगायची आणि हे तिच्या बोलण्यावरून कळायचे. आदित्य तिला समजावत, बरं आपण तुझ्यासाठी नवीन बुक आणूया, मग त्यात तू कलर करशील, ओके? अंकल खरंच तुम्ही माझ्यासाठी नवीन बुक आणाल? हो मी इरा तुझ्यासाठी नवीन बुक आणेल. तिला खूप आनंद होतो. ती आनंदाने आदित्यला मिठी मारत, thank you uncle, तुम्ही खूप चांगले आहात. आदित्य आणि इरा गप्पा मारत होते. तोच अंश पण खाली आला. त्याला आदित्य दिसताच तो पण पळत त्या दोघांजवळ गेला. अंश पण सोफ्यावर चढून त्याच्या मांडीवर बसला. तसा इराने त्याला धक्का दिला. आदित्य इराचे हात पकडत, नो इरा, असे बॅड वागायचे नाही, दादा आहे ना आपला, चल सॉरी म्हण त्याला. इरा पटकन त्याला सॉरी म्हणते. तो पण it's okay म्हणतो. तसा आदित्य त्या दोघांना त्याच्या मिठीत कवटाळून घेतो. कारण त्याची ती दोन गोंडस पिल्लं त्याच्याजवळ आहेत हेच त्याच्यासाठी आनंदाचे क्षण होते. दोघं पण त्याच्याशी बोलत असतात. तोच इशिका किचनमधून बाहेर येत. तिच्या मुलांना असे त्याच्या मांडीवर बसून गप्पा मारताना बघून इशिकाला पण खूप छान वाटत होते. पण ती तिचे विचार झटकते आणि त्या दोघांना आवाज देते, इरा, अंश आधी अंघोळ करून घ्या, मग अंकल सोबत खेळा. इरा आणि अंश आदित्यला सोडायला तयारच नव्हते, पण आदित्य त्या दोघांना समजावतो आणि त्यांना फ्रेश व्हायला जा म्हणून सांगतो. तसे इरा आणि अंश आदित्यचे ऐकतात आणि इशिकासोबत फ्रेश व्हायला जातात.
आदित्य त्यांच्या दोन्ही मुलांना बघून खूप हॅपी असतो. जवळजवळ तीन वर्षांनी त्यांच्या मुलांसोबत वेळ घालवत असतो. खूप हॅपी असतो आदित्य. इशिका काही वेळाने दोघांची अंघोळ करून त्यांना बाहेर घेऊन येते. ते पळतच आदित्यजवळ जातात. आदित्य त्या दोघांना आणलेले गिफ्ट देतो. ते गिफ्ट बघून खूप हॅपी होतात. पण केतन त्या दोघांना सांगतो की गिफ्ट नंतर ओपन करा, आधी नाश्ता करून घ्या. तसे ते सगळे नाश्ता करायला डायनिंग टेबलजवळ येतात. इरा आणि अंश तर आदित्यला सोडतच नव्हते. आदित्य एका चेअरवर बसतो आणि ते दोघं पण त्याच्या आजूबाजूला बसतात. केतन मात्र आदित्यकडे पाहत स्माईल करत असतो. आज केतनला खूप आनंद झाला होता की मुलांचे पप्पा त्यांच्यासोबत आहेत म्हणून. पण अजून इरा आणि अंशला त्याबद्दल माहिती नव्हते. तोच इशिका प्लेट घेऊन आली. आज कधी नव्हे तिने पोहे आणि गोड शिरा बनवला होता. तिच्या मुलांना खूप आवडायचा आणि आज तर मुलांचे पप्पा पण होते सोबतीला. एक एक प्लेट तिने सगळ्यांसमोर ठेवल्यात. इरा आणि अंश आदित्यकडे पाहत, अंकल तुम्ही भरवा ना आम्हाला. तसं आदित्य स्माईल करतो आणि एक एक करून दोघांना भरवत असतो. ते पण आनंदाने खात असतात. इशिका इरा आणि अंशला काही बोलणार पण आदित्य हात दाखवून काही बोलू नकोस म्हणून सांगतो. कारण त्याला पण त्याच्या मुलांचे लाड हट्ट पुरवायचे होते. शेवटी तीन वर्षानंतर जी भेटली होती ती. खूप हॅपी होता तो त्यांच्या मुलांना भरवत असताना. इशिका पण खूप प्रेमाने तिच्या मुलांकडे पाहत होती. ते पाहत असताना तिची आणि आदित्यची नजरानजर झाली की ती पटकन तिची नजर खाली घ्यायची आणि ते बघून आदित्यला मात्र तिची अजून मज्जा घ्यावीशी वाटायची. आदित्य पोरांना भरवत असताना तो पण खात असतो आणि त्याच्या बायकोच्या हातचे खाऊन तो खूपच हॅपी असतो. कारण तीन वर्षाआधी जसं ती जेवण बनवायची तसेच तिने आज पोहे आणि शिरा बनवला होता. म्हणून आपला हिरो तर पोट भरून त्याची चव चाखत होता. नाश्ता करत असताना केतनला कॉल आला. त्याला अर्जंट हॉस्पिटलला बोलावले होते. तो आदित्य आणि इशिकाला भेटून हॉस्पिटलला निघून गेला. आता घरी आपला हिरो, हिरोईन आणि त्याची ट्विन्स होते. सगळ्यांचे खाऊन झाल्यानंतर इशिका किचनमध्ये आवरत असते तर आदित्य मुलांसोबत हॉलमध्ये बसून खेळत असतो. लक्ष मात्र त्याच्या स्वीटहार्टकडे असते. ती किचनचं आवरून बाहेर येते आणि मुलांची खेळणी नीट ठेवत असते. पूर्ण दिवसात तिने किती वेळा पण खेळणी उचलून ठेवली तरी ती जागच्या जागी कधीच तिला दिसायची नाही. म्हणून कधी कधी इशिकाची खूप चिडचिड व्हायची. आदित्यने आणलेले गिफ्ट दोघं पोरांना ओपन करून देतो. त्याने अंशसाठी छोट्या छोट्या स्पीडी कार आणल्या होत्या तर इशिकासाठी छान किचनचा सेट आणला होता. दोघे त्यांची खेळणी खेळण्यात गुंग होते तर आपला हिरो त्याच्या स्वीटहार्टला पाहण्यात गुंग होता. तीन वर्षानंतर तिला पाहत होता. या तीन वर्षात दोन ट्विन्सला जन्म दिला होता तिने, पण जशी आधी होती तशीच आता पण होती. जरा म्हणून बदल तिच्यात झाला नव्हता. आधीपेक्षा आता जास्त सुंदर ती दिसत होती. तिच्याकडे बघून वाटत नव्हतं की तिला दोन मुलं असतील म्हणून. त्याला तर असं वाटत होतं आताच तिच्याजवळ जावे आणि तिला कवटाळून मिठीत घ्यावे आणि तिच्या लालचुटूक ओठांवर ओठ टेकून खूप प्रेमाने तिला किस करावे.
पण तो त्याचे विचार झटकतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. तिचे काम करत असताना लक्ष त्याच्याकडे जायचे आणि त्याला असे एकटक पाहताना बघून तिला पण वेगळीच फिलिंग यायची. तिने एक दोन वेळेला इग्नोर केले पण तिला आता आदित्यचा खूपच राग येत होता म्हणून ती त्याच्यासमोर जाऊन हाताची घडी घालून उभी राहिली. अजून तो स्माईल करत तिलाच पाहण्यात गुंग असल्यामुळे त्याला समजलेच नाही की त्याची स्वीटहार्ट त्याच्यासमोर येऊन उभी आहे म्हणून. इशिका चुटकी वाजवते तसा तो भानावर येतो आणि तिला असे समोर बघून गोंधळतो. ती त्याच्यासमोर खाली वाकते आणि एक बोट नाचवत, मगासपासून काय सुरू आहे तुमचे? तो गोंधळून, काय सुरू आहे म्हणजे? म्हणजे स्वतः माझ्याकडे असे एकटक पाहत आहात आणि मी विचारले तर वरून मलाच म्हणताय काय सुरू आहे म्हणजे? हे बघ, एवढे मोठे घर आहे, तुम्ही टीव्ही बघा, मोबाईल बघा, पण माझ्याकडे बघू नका. आता त्याच्या लक्षात येते मॅडम का चिडल्या आहेत म्हणून. तो पण उठून उभा राहतो तशी ती घाबरून दोन पावले मागे जाते. तो पण हाताची घडी घालून तिच्यासमोर उभा राहतो. मी तर माझ्या मुलांच्या आईंना आणि माझ्या बायकोला पाहतोय, त्यात चिडण्यासारखं काय आहे? ती रागाने त्याच्याजवळ येते आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून, तुम्ही हे असे बोलून तुमच्यात अडकवण्याचा कितीही प्रयत्न केलास ना तरी काहीही होणार नाही. मी कधीच मान्य करणार नाही मी तुमची बायको आहे म्हणून. आदित्य हसत, स्वीटहार्ट, आता तुला आठवत नाहीये म्हणून तू असं बोलतेय, पण जेव्हा तुला आठवेल तेव्हा तू स्वतः माझ्याजवळ येशील. हं, जेव्हा आठवेल तेव्हा बघू, पण आता तुम्ही माझ्याकडे असे बघू नका. बरं बरं, शांत हो बायको, तुला आवडत नाहीये ना मी तुझ्याकडे पाहिलेलं, तर नाही पाहणार तुझ्याकडे. जा तुझे काम कर, मी आहे आपल्या पिल्लांसोबत. तो स्माईल करत तिला सांगत असतो. त्याची ती स्माईल बघून ती अजूनच चिडते. तिला कळतच होतं तो मस्करी करतोय म्हणून. ते पिल्लांना तुम्ही गिफ्ट दिले ना म्हणून ते तुमच्यासोबत खेळत आहे. गिफ्ट दिले म्हणून ते तुमच्याजवळ राहतील असा विचार तर अजिबात करू नका. ती जवळजवळ त्याला धमकावत बोलत होती. आदित्य पण तिची चांगलीच फिरकी घेत होता. बरं बरं, तू शांत हो, जास्त चिडू नकोस, तुझ्या तब्येतीसाठी चांगले नाही ते. माझी काळजी घेईल मी, त्याचे टेन्शन घेऊ नका तुम्ही. आता आज मुलांजवळ आला आहात तर रोज रोज त्यांच्याजवळ याल हा विचार अजिबात करू नका. आता आदित्यला राग येतो कारण ती त्याचीच मुलं आहेत त्याला माहिती होतं, पण इशिकाला काहीही आठवत नसल्यामुळे ती आदित्यला मुलांपासून दूर राहा सांगत असते. आदित्य एक दीर्घ श्वास घेतो. इशिकाचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवतो आणि पाणी प्यायला देतो. इशिका पण शांतपणे पाणी पिते. आदित्य तिच्या हातचा ग्लास घेतो आणि बाजूला ठेवतो आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो आणि तिचा हात पकडतो तशी ती त्याच्याकडे पाहते. तो पण तिच्या डोळ्यात पाहत हळुवारपणे तिच्याशी बोलतो. इशिका, तुझा अजून पण विश्वास नाहीये ना की मी तुझा नवरा आणि इरा आणि अंशचे पप्पा आहेत म्हणून? त्याचे बोलणे ऐकून इशिका गोंधळून त्याच्याकडे पाहते. अशी गोंधळून बघू नकोस, मी पूर्ण खात्रीने सांगतो ती आपली दोघांची मुलं आहेत म्हणून. पण तुझा विश्वास नाहीये म्हणून मग मी तुला डी एन ए टेस्टचा ऑप्शन देतो. त्याचे बोलणे ऐकून इशिका विचार करत, खरंच इरा आणि अंशचे पप्पा असतील का हे? आणि असले तर मला पण त्याचा स्वीकार करावा लागेल का? काय असेल इशिकाचा निर्णय? आदित्य जे डी एन ए टेस्टबद्दल बोलतोय खरं त्याचे ऐकेल का इशिका?
आणि डी एन ए टेस्टमध्ये जर इरा आणि अंश आदित्यची मुलं आहे असं समजले तर इशिका आदित्यचा स्वीकार करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.